दापोलीत चिमुकल्यांनी साकारले शौर्याचे गड. दिवाळीची सुट्टी लागताच दापोली शहरातील बच्चे कंपनीने आपल्या कलागुणांना वाव देत ऐतिहासिक किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती साकारून एक अनोखा उत्साह निर्माण केला आहे. गल्लीबोळात आणि घराच्या अंगणात लहान मुलांनी एकत्र येऊन माती, दगड आणि विविध नैसर्गिक वस्तूंचा वापर करून महाराजांच्या पराक्रमाची गाथा सांगणारे किल्ले उभे केले आहेत. शहरातील अनेक भागांमध्ये, विशेषतः दापोली झरियाळी, जालगाव, लष्करवाडी, शिवाजीनगर अशा अनेक भागांमध्ये किल्ले बनवले गेले आहेत. येथे तर मुलांनी सिंहगड, रायगड, शिवनेरी यांसारखे ऐतिहासिक किल्ले मोठ्या मेहनतीने आणि बारकाईने साकारले आहेत. किल्ल्यांभोवती तटबंदी, बुरुज, माची आणि मुख्य दरवाजा यांसारख्या गोष्टींची हुबेहूब रचना करण्यात आली आहे.